नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक सतरा, शिवजींचे दहा अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाला, मुनिवर्य, आता मी तुम्हाला उपासना कांडात ज्यांची महती विशेषत्वाने वर्णन केली आहे त्या दहा शिव अवतारांविषयी सांगतो. महाकाल हा शिवजींचा पहिला अवतार. तो सत्पुरुषांना भोग आणि मोक्ष प्रदान करणारा आहे. महाकाली ही त्या अवताराची शक्ती असून भक्तांना इच्छित फल देणारी आहे. तार हा त्यांचा दुसरा अवतार. तारा ही त्याची शक्ती आहे. हे दोघेही आपल्या भक्तांना सुख, भोग आणि मोक्ष देणारे आहेत. बालभुवनेश हा त्यांचा तिसरा अवतार. बालाभुवनेशी ही त्यांची शक्ती सज्जनांना सुख देणारी आहे. षोडश श्री विद्येश हा त्यांचा चौथा अवतार. षोडशी श्रीविद्या ही त्याची शक्ती आहे. हे दोघेही भक्तांना सुख व मोक्ष देणारे आहेत. भैरव हा त्यांचा पाचवा अवतार. तो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा म्हणून प्रसिद्ध आहे. भैरवी गिरिजा ही त्याची शक्ती आहे. ती उपासकांना अभिष्ट फल देणारी आहे. छिन्नमस्तक हा त्यांचा सहावा अवतार. छिन्नमस्तिका गिरिजा ही त्याची शक्ती. ती भक्तांचे मनोरथ सिद्ध करणारी आहे. धूमवान हा त्यांचा सातवा अवतार. धुमावती ही त्याची शक्ती. हे दोघेही उपासकांना श्रेष्ठ फल देणारे आहेत. बगलामुख हा त्यांचा आठवा अवतार. तो भक्तांना सुखदायक आहे. बगलामुखी ही त्याची शक्ती आहे. ती भक्तांना महान आनंद देणारी आहे. मातंग हा त्यांचा नववा अवतार. मातंगी ही त्यांची शक्ती आहे. ती भक्तांच्या सर्व कामना पूर्ण करून त्यांना उपासनेचे श्रेष्ठ फल देणारी आहे. कमल हा त्यांचा दहावा अवतार. तो भुक्ती मुक्ती देणारा आहे. कमला ही त्याची शक्ती आहे. ती भक्तांचे पालन करणारी आहे. भगवान शंकरांचे हे दहाही अवतार सज्जन भक्तांना सुखशांती देणारे, त्यांची कार्यसिद्धी करणारे आणि त्यांचे सर्वतोपरी कल्याण करणारे आहेत. त्यांचे महात्म्य फार थोर आहे. त्यांच्या शक्तींचा महिमाही अद्भुत आणि प्रभावशाली आहे. ते तंत्रशास्त्रगर्भित असून आपल्या भक्तांच्या इष्ट इच्छा पूर्ण करणाऱ्या आहेत. या दुष्टांना शासन करणाऱ्या आणि ब्रह्मतेज वृद्धिंगत करणाऱ्या आहेत. या शक्तींना जारण मारणादी कार्यांमध्ये अधिक मान आहे. हे ब्रह्मन, अशा प्रकारे मी तुम्हाला महेश्वरांच्या दहा शुभ अवतारांची व त्यांच्या शक्तींची सर्व माहिती सांगितली. जो मनुष्य शिवपर्वकाळी हा निर्मळ इतिहास भावभक्तीने वाचतो किंवा ऐकतो तो शिवप्रभूंना अत्यंत प्रिय होतो. या आख्यानाचा पाठ केल्याने ब्राह्मणाचे ब्रह्मतेज वाढते, क्षत्रियाला युद्धात विजय मिळतो, वैश्य धनवान होतो आणि शूद्राला सुखप्राप्ती होते. हे चरित्र श्रवण केल्याने स्वधर्मपरायण शिवभक्तांना सौख्य लाभते, त्यांची शिवभक्ती अधिकाधिक वृद्धिंगत होते. अध्याय सतरावा समाप्त.